जलंबवरून तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नसल्याने मोटारसायकल स्वाराने रेल्वे रुळालगत असलेल्या वाटेतून मोटारसायकल चालविणे त्याच्या जीवावर बेतले. मुंबई नागपूर या लोहमार्गावरून जाणाऱ्या एका रेल्वे गाडीने मोटारसायकल स्वाराला ओढून घेतल्याने यामध्ये अपघात घडला आणि एक पस्तीस वर्षीय युवक जागीच ठार झाल्याची घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली. जलंब येथील समाधान नरवाडे वय पस्तीस वर्ष हा युवक नित्य नियमाप्रमाणे शेगाव येथील एका किराणा दुकानावर मजूर म्हणून कामावर जातो. रात्री या परिसरामध्ये भरपूर पाऊस पडल्याने एकफळ ते आळसणा या रस्त्यावर पाणी साचल्याने हा मार्ग बंद झाला होता. दरम्यान सदर युवकाने रेल्वे रुळालगत असलेल्या पाऊलवाटेवरून मोटरसायकलने शेगावकडे जात असताना मुंबईवरून नागपूरकडे एक सुपरफास्ट एक्सप्रेस याच रुळावरून जात होती. दरम्यान सदर युवकाच्या मोटरसायकलला रेल्वेचा धक्का लागल्याने भीषण अपघात घडला. यामध्ये समाधान नरवाडे हा युवक रेल्वेच्या रुळावर पडून कटल्याने जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास आळसणा गावाजवळ घडली. एकफळ ते आळसणा या रस्त्यासाठी परिसरातील काही शेतकऱ्यांनी आपली शेती देण्यासाठी सुरुवातीला नकार दिल्याने हा रस्ता अडगळीत पडलेला होता. मात्र आता शेतकऱ्यांनी संमती दिल्याने हा मार्ग होणार आहे. मात्र तोपर्यंत या भागातील नागरिक जीव मुठीत घेऊन रेल्वे रूळ ओलांडतात, त्यातूनच असे अपघात होतात. Vidarbha news bureau, Shegaon.